नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra आपलं स्वागत आहे. पुण्यातील कोरेगाव पार्क भागातील 40 एकर सरकारी जमीन खरेदीचं प्रकरण आणि त्यावरून राजकारण तापलं आहे. म्हणजे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री राज्याचे अजितदादा पवार चांगलेच अडचणीत आले आहेत. त्यांच्या मुलाची कर्तबगारी म्हणजे पार्थ पवार, पार्थ पवारची कंपनी अमेडिया, या अमेडियाने सरकारी जमीन 1800 कोटी रुपयाची, म्हणजे महार वतनाची जमीन खरेदी करता येत नाही, ती खरेदी केली. म्हणजे जी जमीन खरेदी केली आहे, 40 एकर जमीन आहे ती, तिचं बाजारभावाने मूल्य 1800 कोटी रुपये आहे. ती जमीन फक्त 300 कोटींना खरेदी केली. त्याची स्टॅम्प ड्युटी होते 21 कोटी रुपये, म्हणजे 21 कोटी भरले पाहिजेत, परंतु यांनी 500 रुपयावर, फक्त 500 रुपये, बाकी माफी. तर विरोधकांनी ही गडबड जी आहे उचलून धरली आहे. कालपासून हेच प्रकरण गाजतंय, वाजतंय. पोलिसांनी या प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल केला आहे, पण त्याच्यामध्ये पार्थ पवार यांचं नाव नाही आहे. खरं म्हटलं तर अमेडिया कंपनी जिने ही जमीन खरेदी केली त्यात दोन पार्टनर आहेत. एक पार्थ पवार ज्यांची 99% भागीदारी आहे आणि ज्यांची फक्त 1% भागीदारी आहे ते म्हणजे दिग्विजय पाटील. ते दिग्विजय पाटील हे पार्थ पवारचे मामे भाऊ आहेत. आता मामे भावाकडे अथॉरिटी आहे, त्यामुळे त्यांचं नाव आलं. पार्थ पवार नाव नाही आलं, कारण मामे भावाकडे अथॉरिटी आहे असा काही युक्तिवाद केला जातो, पण त्यात काही दम नाही. पार्थ पवारचं नाव काय नाही, पार्थ पवारला कोण वाचवत आहे? म्हणजे हे प्रकरण एवढं वाचतं आहे की पूर्ण देशात चर्चा आहे पुण्याच्या सरकारी जमीन घोटाळ्याची. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना सवाल केला आहे की नरेंद्र मोदी साहेब, तुम्ही गप्प का?
कायदेशीर लूट झाली आहे, जमीन चोरी झाली आहे. म्हणजे मतचोरी करून सत्तेत आलेल्या सरकारने आता जमीन चोरी केली आहे असं राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. आणि मोदींना थेट सवाल केला की तुम्ही गप्प का? तुमच्या तुमच्या राज्यात, तुमच्या देशात हे सुरू आहे, तुमचेच लोक सत्तेत आहेत आणि लुटमार सुरू आहे. आता काल हा मामला आला तेव्हा अजित पवारांनी म्हटलं होतं की माझा या प्रकरणाशी संबंध नाही. 3-4 महिन्यापूर्वी माझ्या कानावर आलं होतं, पण तेव्हा मी सांगितलं होतं की चुकीच्या गोष्टी होता कामा नयेत, करू नयेत. पण मधल्या काळात काय झालं हे मला माहीत नाही असं राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री, हे पुण्यात घडलं, त्या पुण्याचे पालकमंत्री आहेत अजितदादा, ते म्हणतात मला माहीतच नाही. म्हटलं हा फौजदारी गुन्हा आहे, भयंकर आहे. आणि मंत्री म्हणतात मला माहीतच नाही. 20 मे रोजी ही जमीन खरेदीचा व्यवहार झाला आहे, 20 मे रोजी, म्हणजे आता 5 महिन्यापूर्वी सांगतात, 5-6 महिन्यापूर्वी, आणि कोणालाच माहीत नाही म्हणतात. तर एवढा मोठा व्यवहार, म्हणजे 1800 कोटीची जमीन 300 कोटी रुपयात विकल्या जाते. एक तर विकताच येत नाही, सरकारी जमीन विकताच येत नाही, व्यवहार झाला कसा? आता तिघावर गुन्हा दाखल केला, पण गुन्हे दाखल करून याच्या मागे ब्रेन कोण आहे? तर ब्रेनला तुम्ही हात लावलेलाच नाही. आणि ब्रेन म्हणजे एवढी मोठी गोष्ट आहे, त्यात वरदहस्त असल्याशिवाय पार्थ पवार एवढी हिंमत करणार नाही. 300 कोटी रुपयात व्यवहार झाला, 300 कोटी रुपये पार्थ पवारने आणले कुठून? त्याची जी कंपनी आहे त्या कंपनीत म्हणजे गेल्या 4 वर्षात एक पैशाचं उत्पन्न नाही कंपनीला. हे 300 कोटी रुपये त्यांनी भरले कुठून? म्हणजे हा ईडीचा मामला आहे, ईडीने एंट्री केली पाहिजे. 300 कोटी रुपये पार्थ पवारांनी आणले कुठून, भरले कुठून? महसूल म्हणजे आता हे स्टॅम्प ड्युटी आहे, स्टॅम्प ड्युटी अशी बुडवता येत नाही. रेव्हेन्यू लॉस आहे, पण महसूल मंत्री म्हणतात माझ्याकडे तक्रार नाही.
जेव्हा की जूनमध्ये शासकीय पातळीवर तक्रार झाली आहे, लेखी तक्रार झाली आहे. याचा अर्थ तक्रार झाली याचा अर्थ महसूल मंत्र्यांना माहीत असलंच पाहिजे ते, नाही तर करता काय तुम्ही तिथं, म्हणजे खुर्च्या तोडता काय? आता सरकारने चौकशी लावली आहे, म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशी जाहीर केली आहे, परंतु प्रशासकीय चौकशी म्हणजे अधिकाऱ्यामार्फत चौकशी करून या काही मिळणार नाही. ती चौकशी पूर्ण होणारच नाही कधी. हे हे हायकोर्टाच्या जजकडून याची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे एकनाथ खडसे यांचं भोसरीच्या जमिनीचं प्रकरण झालं होतं. भोसरीच्या जमिनीच्या त्या प्रकरणात एकनाथ खडसे यांना राजीनामा द्यावा लागला होता. ती जमीन तर एकनाथ खडसेंनी खरेदी केली नव्हती, त्यांच्या कुटुंबाने खरेदी केली होती. तरी खडसेंना राजीनामा देऊन घरी जावं लागलं. आता ते हे हे प्रकरण जे आहे पुण्यातल्या कोरेगाव पार्कचं, हे तसंच प्रकरण आहे. जसं ते खडसेंच्या जमिनीत होतं तसंच आता हे प्रकरण आहे. त्यामुळे ते चौकशी होईपर्यंत या प्रकरणाची हायकोर्टाच्या जजमार्फत चौकशी केली पाहिजे. सरकारी अधिकाऱ्याकडून चौकशी काही उपयोग नाही, काही मिळणार नाही. ते सरकारी अधिकाऱ्यांनीच घोटाळे केले आहेत. जी जमीन विकता येत नाही ती जमीन ओके केली. हे सरकारी अधिकारीच होते ना, कलेक्टर, डिव्हिजनल कमिशनर, हे काय करत होते? यांचं काम काय शेवटी? हे जर काहीच लक्ष देत नसतील, ते अशाच प्रकारे लक्ष देत असतील तर काय म्हणजे भगवान देवच मालिक आहे, देवच मालक आहे. लूटमार सुरू आहे आणि कोणी म्हणतं म्हणजे तक्रार नाही, कोणी म्हणतं लक्ष नाही. हे एकच प्रकरण नाही, हे बोपोडीचं जे प्रकरण आहे ते असंच आहे. ते 4 एकर जमिनीचं आहे, त्यातही गुन्हा दाखल झाला आहे आज. ती सरकारी जमीन अशाच प्रकारे पळवली गेली.
मग आता ॲक्शन मोडमध्ये यायची देवेंद्र फडणवीस यांचीच गरज आहे. देवेंद्र फडणवीस यांनी ॲक्शन मोडमध्ये आलं पाहिजे. चौकशी पूर्ण होईपर्यंत अजितदादांचा राजीनामा घेतला पाहिजे, कारण दादा तिथे आहेत म्हणून पार्थ पवारची एवढी हिंमत झाली किंवा पार्थ पवारला एवढं घबाड देण्याची हिंमत अधिकाऱ्यांना का झाली? कारण वरती त्याचे वडील आहेत. त्यामुळे अजितदादा खुर्चीवर असेपर्यंत चौकशी होणार नाही. त्यामुळे चौकशी हायकोर्टात जजकडून झाली पाहिजे. ती होईल का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अजितदादांबद्दलचं प्रेम आडवं येईल का? कारण हेच देवेंद्र एकेकाळी म्हणत होते की चक्की पिसिंग, चक्की पिसिंग. पण काय झालं आहे? सिंचन घोटाळ्यात वाचवलं गेलं, नंतर राज्य सहकारी बँकेत वाचवलं गेलं, सध्या तर आता बाजूला मांडीला मांडी लावून बसतायत, उपमुख्यमंत्री आहेत. काय होणार? अजितदादा राजीनामा होणार का? अजितदादांची विकेट पडणार का? आणि पार्थ पवारवर गुन्हा दाखल होणार का? हे आजचे कळीचे प्रश्न आहेत. त्याचं उत्तर मिळेल का? देवेंद्र यांच्या राज्यात या प्रश्नाचं उत्तर मिळतील का? देवेंद्र यांची ही कसोटी आहे, अग्निपरीक्षा आहे. काय करतील देवेंद्र? कॉमेंट करा. नमस्कार.